महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक, आता त्याचं काकोडकर साहेब आणि ते आपले अणुऊर्जाचे आयोगाचे अध्यक्ष मोहंती यांच्याबरोबर एक व्हीसीवर बैठक झाली. कांद्याची महाबँक आपण स्थापन केली आणि ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर हे त्यासाठी मदत करतायत. न्यूक्लिअर तंत्रज्ञानाचा वापर करून कांदा इरॅडिशनचा हा पथदर्शी प्रकल्प जो आहे हा कांदा उत्पादकांच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय ठरेल अशा प्रकारचा आपल्या सरकारचा प्रयत्न आहे. त्यांनी तिथे सॅम्पल पण दाखवले जातात, तुम्ही बघितले ना, म्हणजे सहा महिने आठ महिने झालेले कांदे, आठ महिन्यामध्ये कोंब नाही फुटला विजयराव, एकदम तसेच्या तसे कांदे आणि बटाटे.
आठ महिने आठ महिने काही कोंब फुटला.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक क्रांतिकारक निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे हा आणि ऐतिहासिक निर्णय आहे. समृद्धी महामार्गालगत आपण तेरा कृषी समृद्धी केंद्राच्या उभारणीचं काम सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर कांदा निर्यातीबाबत केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याशी देखील आमची चर्चा झाली. कांद्याच्या बाबतीत जे काही प्रश्न आहेत त्याचाही तोडगा नक्की निघेल असा विश्वास आहे.